नमस्कार, माझं नाव प्रतीक. माझ्या भावाचा मोबाईल काल सकाळी दवाखान्यातून चोरी गेलेला वाशीमधून. तर त्या चोरांनी सकाळ सकाळी 5:30 वाजता मोबाईल चोरी केलेला. त्यांनी एका दुसऱ्या व्यक्तीला मोबाईल विकला. तो विकल्यानंतर त्यांनी अजून एका व्यक्तीला विकला. तर त्या आम्ही ट्रेस करून सकाळपासून कमीत कमी 36 तास झाले आम्हाला, तेच आम्ही करतोय. त्याला शोधायचा प्रयत्न केला. तो आज आम्हाला अखेर कोपरी गावच्या कमानीजवळ शेवटी आम्हाला भेटला तो. त्याला आम्ही पोलिसांच्या हाती आता जमा करून दिलेला आहे. आम्ही त्यांनी आमच्या भावाच्या नंबरवरून त्या मित्राला मेसेज करून पैशाची मागणी केलेली होती. ते आम्ही सर्व काही रिकवर करून पोलिसांना सोपवलेलं आहे त्याला.
किती रुपये घेतले?
त्यांनी एक 10,000ची मांग केलेली, पण माझ्या मित्राने एक 4,000 दिले त्याला.
त्यामुळे
पण शेवटी आम्ही त्याला पकडायला आम्हाला यश भेटलं त्याच्यामध्ये. त्याला मेसेज केला की EMI पाठवायचा आहे करून तुला, तुझा स्कॅनर पाठव. तर त्याने माझ्या भावाचा स्कॅनर पाठवला. पण त्याला बोललो आम्ही, माझ्या भाव म्हणजे तुझा स्कॅनर नको, कुठल्या व्यक्तीचा पाठव, नाही तर शॉपचा पाठव. तर त्यांनी कमानी, आपलं कोपरे गावच्या इकडे कमानी आहे, त्यांचा शॉपचा QR code पाठवला आम्हाला. तर त्यानुसार आम्ही तिकडे जाऊन त्याला तिकडे आम्ही पकडला.